काय नाही का?
युद्धाच्या आणि म्हणून चक्री त्यांची नजर चुकून आपण आलोय आपल्या राज्यापर्यंत आपल्याला जाणं गरजेचं आहे.
हो. हा थांबा, जागी स्थिर व्हा, घाबरू नका.
अंगराज, आपण
तुम्हाला कोणताही उपद्रव होऊ देणार नाही. आशीर्वाद.
पण आश्चर्य वाटलं, एकाएकी आमचा मार्ग आपण का बरं अडविला?
हम्म. यालाही कारण आहे. घडलेला प्रसंग मी माझ्या डोळ्यांनी पाहिलाय. सुयोधनानं अति भर सभा लग्न मंडपातून भानुमतीच्या हाताला धरून फरफटा ओढत घेऊन आला आणि मार्गात केवळ शल्यक आणि त्यांच्या द्वंद्वात तुम्ही पळून निघाला, म्हणून तुमचा मी मार्ग रोखलाय.
स्वकायाचं रक्षण करणं हे प्रत्येक स्त्री तत्वाचं कर्तव्य होय आणि माझ्या सखीचं रक्षण करणं ही माझी जबाबदारी होय आणि म्हणूनच त्यांची नजर चुकवून आम्ही तिथून पलायन केलं.
हम्म.
आम्ही आमच्या राज्यापर्यंत निघालो, पण आपण का मार्ग अडविला?
याला कारण म्हणजे मित्रधर्म, आणि तोच मित्रधर्म मला साकार करायचा आहे. कारण सुयोधनाला मी शब्द दिलाय, भानुमतीचं लग्न होईल ते तुझ्याशीच होईल. तेव्हा माझी विनंती तुम्हाला, असं पलायन करून माघारी जाण्यापेक्षा ज्या स्वयंवर मंडपातून तिला फरफटा ओढत पर्यंत आणलं ना, मी सन्मानानं तुम्हा दोघांना घेऊन जातोय. तेव्हा सन्मानानं तुमचं लग्न लावून देईल.
अंगराज,
माझा समय चला सुयोधनाशी तिचं लग्न लावूया.
अंगराज, मान्य आपण मैत्रीसाठी हे सारं काही केलं.
हम्म.
आपल्या मित्राच्या मनात इच्छा जडली म्हणून स्वयंवर मंडपातून त्यांना आमचं हरण केलं.
हम्म.
पण जर का खरंच त्यांना आम्ही आवडलो असतो ना, तर त्याच वेळी भानुमतीबद्दल त्यांनी अगोदर राजकर्त्यांना कथन करायला हवं.
हा, बरोबर आहे.
एवढंच नव्हे तर स्वयंवर मंडपात असं काही कृत्य म्हणजे स्वतःच्या तत्वाला कलंक होय.
हम्म.
आणि इच्छा या दोन प्रकारच्या असतात, एक वाईट आणि एक चांगली.
हम्म.
मी आपल्या मित्राची इच्छा वाईट मुळीच म्हणणार नाही, पण जे कृत्य केलंय ते वाईट होय.
हम्म.
कारण कुठलीही गोष्ट केव्हाही जबरदस्तीनं मिळवता येत नाही.
अगदीच खरं.
आणि स्त्री म्हटल्यानंतर एक काचेचं भांड होय, एकदा का त्याला तडा गेला असेल तर पुन्हा केव्हाही जोडता येत नाही.
हो ना.
आणि ते स्त्री तत्व भरलेल्या राजदरबारी तुमच्या युवराजांनी घालविलं हे कितपत तुम्हाला तरी योग्य वाटतंय हो?
हम्म. अगदी बरोबर बोलला. पण बोलता बोलता म्हणाला, स्त्री जीवन म्हणजे काचेचं भांड आहे.
हम्म
एकदा तडा गेला की तू परत जोडता येत नाही. मला सांगा, स्वयंवर मंडपात दिवंगत केलं, हिच्यासाठी झगडला, सारांना प्रतिकार करून हिला घेऊन गेला. आता तुमच्या म्हणण्यानं तिच्या चारित्र्याला तडा गेला, मग तो तडा गेला म्हणून तो स्वीकारतोय, याच्यात वावगं काय?
हम्म पण जिथं दोन मनांचं मिलन असतं तिथं स्वीकार असतो.
हम्म.
इथं एकतर्फी तुमच्या मित्राचं प्रेम आहे, तिच्यावर जीव जडलाय अर्थात तिच्या मनात अशी कोणतीही भावना नाही जेणेकरून तिच्या मनाविरुद्ध कुठली इच्छा पूर्ण होणार नाही. आणि म्हणून मित्राच्या वतीनं तुम्ही भांडताय आम्हाला मान्य आहे, पण सत्य काय असत्य काय, योग्य काय अयोग्य काय याचा विचार आपण करायला हवा. कारण आपल्याबद्दल कित्येक ऐकून आम्हाला माहित आहे, आपल्या मित्राबद्दल कित्येक वाईट गोष्टी ऐकून माहित आहे. आणि या प्रत्येक वाईट गोष्टीला एक मित्र म्हणून आपण वेळोवेळी जर का प्रोत्साहन देत असाल तर आपला मित्र हा एक ना एक दिवस वाममार्गाचा मार्गाला जाईल आणि शेवट हा त्याचा वाईटच होईल. याला प्रोत्साहन न देता त्याच्या चुकीची त्याला जाणीव करून द्या आणि सन्मार्गाला आपल्या मित्राला लावा, ही आमची प्रामाणिक सद्भावना आहे.
चांगली गोष्ट आहे. जिथं तो वावगा वागेल मी त्याला नक्कीच मार्गदर्शन करीलच, पण मित्र इच्छा पूर्ण करणं मित्राचा धर्म नाही. मग तो धर्म मी साकार करतोय, त्याच्यात माझं काय चुकलं?
पण अंगराज, आपल्याला प्रथमच आम्ही म्हटलं मित्र प्रेमासाठी आपण योग्य ते अयोग्य म्हणत नाही, पण मित्र जर का चुकत असेल, वाईट मार्गाने वाटचाल करत असेल तर आपल्या मित्राला योग्य त्या मार्गावर आणणं हे मित्र या नात्यानं आपलं कर्तव्य होय.
आता तुमच्या म्हणण्यानुसार तिथं तो वाईलाच वावगा वागला, याला कारण तुझी सखी भानुमती होय.
हा कशी काय?
परिपूर्ण कारण तेच आहे. अखिल विश्व चराचरात हिच्या सौंदर्याची चर्चा बरीच चालली आणि त्याच पैकी हिच्या पराक्रमाची चर्चा, शस्त्र अस्त्रकला, मल्ल युद्धकला साऱ्या तिला ज्ञात आहे.
हम्म हा नक्कीच
प्रत्येकाच्या मुखावर तिचं नाव आहे. अहो, तिला केव्हा त्यानं पाहिलं नाही तर फक्त तिच्या गुणाने तिला वरील म्हणजे मनात धरिलं. आता एकतर्फी प्रेम त्यानं केलं हे त्याचं चुकलं का हो?
नक्कीच योग्य आहे. प्रेम करणं हा गुन्हा नाहीये, पण प्रेम केल्यानंतर त्याची वाच्यता करणं फार महत्वाचं असतं. मनात धरून प्रेम केव्हाही मिळत नसतं. जर का आपल्या मित्राला त्यावेळी वाटलं होतं की जर का भानुमतीचं सौंदर्य एवढं आहे, तिचं गुणगान ऐकून जर का ते भाळले असतील तर नक्कीच त्याच वेळी जर का भानुमतीची मागणी देखील घातली असती ना तर स्वयंवरा अगोदरच भानुमतीनं त्यांचा स्वीकारही केला असता. मी नाही म्हणत नाही, पण आपला मित्र जे वागलाय भरलेला स्वयंवर मंडपात राजतत्वाला कलंक लागण्या एवढं जे दुष्कृत्य केलंय ते मात्र अयोग्य आहे, ते तुम्हाला मान्य करावंच लागेल.
राजतत्वाला कलंक तुम्ही म्हणू लागला, पण मी म्हणेन एका वीरानं क्षत्रिय धर्म साकार करण्यासाठी वीर कृत्य केलं ते केवळ हस्तिनापुराच्या साम्राज्याचं स्वप्न पाहूनच केलं.
हम्म चुकताय आपण कुठंतरी.
कसं काय?
एका पुरुषानं स्वतःचा पुरुषार्थ सिद्ध करण्यासाठी एका स्त्री तत्वाला गालबोट लावण्याचं या भरलेल्या दरबारी कृत्य केलंय.
हम्म.
हा तुमचा पुरुषार्थ सिद्ध करण्यासाठी रणांगण आहे. रणांगणात स्वतःच्या ध्येय स्वतःच्या पुरुषार्थ सिद्ध करा. एका स्त्रीला गालबोट लावून, स्त्रीचं चारित्र्य गालबोट लावून हा अधिकार तुम्हाला केव्हाही पोचत नाही, लक्षात ठेवा.
प्रत्येक गोष्टीला मर्यादा असते ना, प्रत्येक गोष्टीला वेळकाळ असते.
हा नक्की.
लग्न झाल्यानंतर भांडून का उपयोग होता?
आणि म्हणूनच म्हटलं आम्ही
आता समजा लग्न झालं असतं, दुसऱ्याला तिनं वरिलं असतं, उपयोग झाला असता का?
आनंद मानायला हवा होता.
आता दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणाला आधी सांगायला हवं होतं, पण ज्यावेळी त्यानं मला सांगितलं तेव्हा तो मन मोकळेपणानं जेव्हा बोलला तेव्हा तिचा स्वयंवर ठरला होता.
हम्म
आता स्वयंवर ठरला तर स्वयंवराच्या आधी हे असं करणं योग्य होतं का?
अंगराज, आपल्या मनातील प्रत्येक गोष्ट किंवा प्रत्येक इच्छा प्रत्येक वेळी पूर्ण होतेच असं नाही, मान्य आहे.
हम्म, बरोबर ना?
भानुमतीचा स्वयंवर ठरला, पण मग तुमच्या मित्रानं त्या समाधान मानायला हवं होतं की आपण जिच्यावर प्रेम करतोय ती जरी आपल्याला मिळाली नसेल ना, तर तिच्या मना मनपसंतीचा नवरा तिला मिळणार आहे आणि त्याच्यासोबत ती सुखानं संसार करणार आहे, यात त्यांना आनंद मानायला हवा होता.
हम्म.
पण त्यांना असं न करता जबरदस्तीनं तिचं प्रेम मिळवण्याचा प्रयत्न केला. जबरदस्तीनं प्रेम केव्हाही मिळत नाही हे लक्षात ठेवा.
माणसाला वयात कोण वागवतो? माणसाचं मन केव्हा भर भरकटतं?
जेव्हा त्याच्या मनावरील संयम सुटतो, स्वतःच्या इच्छेसाठी झगडण्याची प्रवृत्ती निर्माण होते, त्यावेळी त्याच्या मनावरील ताबा सुटतो आणि स्वतःच्या मनाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतो.
माणसातून माणसाला माणुसकीतून उठवते.
हम्म
एक म्हणजे द्रव्य आणि दुसरी म्हणजे स्त्री. आता स्त्री मोह ज्याला जडला त्यानं तो पूर्ण करणं हा शास्त्र धर्म बोलतोय. आणि त्या शास्त्र धर्माप्रमाणे सुयोधनाला तिचा मोह चढला, मग तो शास्त्र कुलाप्रमाणे पूर्ण केला. इथं काय चुकला?
कारण प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. स्वातंत्र्याचा अर्थ स्वैराचार नाही. प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, त्याप्रमाणे भानुमतीला देखील स्वातंत्र्य आहे. मग तिच्या स्वातंत्र्यावर स्वैराचारानं वाटचाल तुम्ही का करताय? तिला देखील स्वातंत्र्यपणे जगू द्या. स्त्री आहे म्हटल्यानंतर पुरुषापेक्षा सुद्धा एका पावलाला पुढे चालण्याची हिंमत पुरुषानं स्त्रीला दिली पाहिजे, की तिला मागे खेचलं पाहिजे.
अहो,
तिच्या इच्छा मनोकामना पूर्ण करणं हे तिचं सुद्धा कर्तव्य आहे. प्रत्येकाची इच्छा ती असते, मग तिच्या कर्तव्यात तुम्ही आड का येताय?
तुम्ही म्हणता स्त्री एक पाऊल पुढं, अहो ती दहा पावलं पुढं आहे.
जाणार नाही.
ती दहा पावलं पुढं आहे म्हणून हस्तिनापुराचं भविष्य घडणार आहे. म्हणून सुयोधनानं केलं, कारण या वीरांगणेशी लग्न केल्यानंतर जे स्वप्न हस्तिनापुराच्या राजाचं आहे ते स्वप्न साकार होणार आहे. मग याच्यातही काय चूक घडली?
यालाच म्हणतात स्वार्थ. हेच आम्हाला ऐकायचं होतं.
अहो आहे तुम्हाला,
म्हणजे प्रेम नव्हतं तर कुठंतरी हस्तिनापुराची प्रतिष्ठा हिच्यामुळे वाढणार होती आणि म्हणून स्वार्थी भावनेनं मंडित झाला.
बरोबर आहे.
मग आता आपल्या मित्राची बाजू आपण घेऊच नका, चला माघारी जा.
हो,
कारण स्वार्थी भावनेनं नटलेला जिथं तुमचा मित्र आहे, तिथं आपल्याकडून आम्हाला ही अपेक्षा केव्हाच नव्हती. कारण दानशूर कर्ण म्हणून आपल्याला जिथं ओळखलं गेलंय तिथं कपटाला आपण प्रोत्साहन देताय. अर्थात आमच्या सुद्धा मनात जी आपली प्रतिष्ठा होती ती कुठंतरी कलंकित होते, एवढं मात्र विसरू नका.
मनातली प्रतिष्ठा कलंकित म्हणू लागला, स्त्री धर्माच्या गोष्टी तुम्ही बोलू लागला, राजतत्वाच्या कलंकाच्या गोष्टी बोलू लागला.
का बोलू नये?
अ ज्येष्ठांनी जे केलं ना त्याचा आदर्श कनिष्ठ घेतात आणि तो आदर्श घेऊन त्यानं हे केलं. कारण अगदी हे सारं घडलं केव्हा? पहिल्यांदा अंबा, अंबिका आणि अंबालिका यांच्या स्वयंवरात भीष्माचार्य गेले. त्यांनी केवळ वीर योद्धा म्हणून तिथं जाऊन त्यांचं शौर्य कर्म केलं, तेव्हा हस्तिनापुरानं मान्य केलं. मग हे आता मान्य करायला काय तुकड आहे?
मला सांगा, एखाद्यानं गाय मारली तर दुसऱ्यानं वासरू मारावं हा धर्म आहे की त्या वासराला तिचं जीवनदान द्यावं? अहो, जे तुमच्या पूर्वजांनी केलं असं तुम्ही म्हणताय, मग जर का त्याच्या पूर्वजांनी हे जर का चुका केल्या असतील तर त्याचं या पुढं वाईट कृत्यात न बदल होता त्याच्यातून काहीतरी आदर्श देखील घ्यायला हवा. कारण भीष्माचार्यांनी काय केलं?
होय ना?
अंबेचा मान सन्मान राखिला. अंबा, अंबिका आणि अंबालिका यांची लग्न सन्मानपूर्वक लावून दिली, पण अपहरण केलं ते स्वतःसाठी केलं नव्हतं, हे देखील आपल्याला परिपूर्ण ज्ञान आहे. मग हा आदर्श चांगला तुम्ही लेकरासमोर काय ठेवत नाही आहात?
हो. आता आदर्श चांगला की वाईट ज्यानं त्यानं ठरवायचं आहे.
हम्म.
आता तुम्ही म्हणालात भीष्माचार्यांनी केलं ते आपल्यासाठी केलं नाही. आता जे मी करतोय हे माझ्यासाठी करत नाही तर मित्रासाठीच करतोय.
मग तुम्ही करताय तो मार्ग चुकीचा आहे. कारण यावेळी तुमच्या मित्राच्या मनात जडलेली इच्छा मी चांगलीच म्हटली, वाईट म्हटली नाही. पण जिथं भानुमतीच्या मनात नाही तिथं या इच्छेला आम्ही केव्हाही प्रोत्साहन देणार नाही. मित्राच्या वतीने जर का तुम्ही आला असाल तर माझ्या भानुमतीच्या साहाय्यासाठी ही तिची सखी स्वतःचे पंचप्राण सुद्धा द्यायला तत्पर आहे, लक्षात ठेवा.
पंचप्राण तुमचे वायात जातील, कारण केवळ कर्णाने मार्ग आखिला, तो मार्ग केव्हा रोखला नाही, टाकलेला पाऊल केव्हा मागं घेतला नाही. अर्थात सुयोधनाला दिलेला शब्द मी साकार करणार नाही. भानुमतीचं लग्न मनात असो किंवा नसो, अगदी सुयोधनाशी मी लावून देणार आहे.
स्वप्नाच्या उंच मनाला भरारी मारण्याचा प्रयत्न करू नका. तुमची नव्हे तर दुर्योधनाची देखील स्वप्न केव्हाही पूर्ण होणार नाही, कारण आम्ही तिच्या समोर उभे आहोत. तिची रणरागिणी म्हणून मी तुमच्या समोर उभी राहील, लक्षात ठेवा.
स्वप्नांच्या भराऱ्या इतरत्र जण पाहतात आणि स्वप्नाची इच्छा म्हणजे पाण्यावर बुडबुडा, त्यांचा तो वाया जातो.
हम्म.
पण याच्यापेक्षा वेगळा हा अंगराज कर्ण आहे, ज्यानं स्वप्न पाहिली ती सत्यात उतरली आणि स्वतःचा झेंडा या पळूया. देवा, तुम्ही किती हट्ट करा, माघारी जाणार नाही.
अंगराज, स्वतःचा मोठेपणा केव्हाही मागून मिळत नसतो, तो इतरांनी मोठेपणा दिला पाहिजे.
हो.
आज स्वतःच्या मित्रासाठी जबरदस्तीने जर का एका स्त्रीचं जीवन तुम्ही जर का मातीमोल ठरवत असाल तर ही स्त्री सुद्धा केव्हाही मागं हटणारी नव्हे. आज या स्त्रीला मेळ्याच्या बाहुलीप्रमाणे वागवण्याचं दुष्कृत्य तुमच्या जीवनात तुम्ही करताय आणि म्हणून एकच आतापर्यंत तुमच्याबद्दल मनात असलेला आदर कुठेतरी फोल ठरतोय. यावेळी अंगराज कर्ण, आम्ही तुम्हाला प्रतिकार करणार आहोत. माझ्या सखीचं रक्षण करण्यासाठी ज्या स्वार्थी भावनेनं तुम्ही लढता, मग माझ्या सखीच्या स्वार्थी भावनेसाठी मी देखील सिद्ध होणार आहे तुमच्या समोर.
हो, या जगात माणसाचं दुसरं नाव म्हणजे स्वार्थ आहे आणि स्वार्थाला तुझं नाव माणूस मग तो स्वार्थ साकार करणं हा प्रत्येक माणसाचा धर्म आहे. मग देवा, हा स्वार्थ मित्रासाठी मी पूर्ण करणार.
मग तुमच्या मित्रासाठी तुमचा स्वार्थ तुम्ही परिपूर्ण करा, माझ्या सखीसाठी हा स्वार्थ केव्हाही परिपूर्ण होऊ देणार नाही. आणि तुमच्या समोर वैरी म्हणून मी उभी राहील, लक्षात ठेवा.
नाईलाज माझा सामंतराच्या बोलणं अगदी समजावण्याचं कर्तव्य मी केलंय. ऐकला नसाल माझाही नाईलाज आहे. जसाच तसा दोषात तसा हा माझा न्याय ठसा आहे.
मग हक्काने हट्ट काही जर का तुम्ही म्हणत असाल, नाविलाज माझा होतोय. यावेळी माझ्या सखीचं रक्षण करण्यासाठी, ही तुमची कृती हाणून पाडण्यासाठी कृती न करी सीता.
कोण खाते शब्द?
ज्ञान झाले, ज्ञान झाले, ज्ञान झाले, ज्ञान झाले,
आहा जनासी पटेल ऐसे तू ही करावे, मरावे परी कीर्ती रूपे उरावे, मरावे परी कीर्ती रूपे उरावे. जनासी पटेल ऐसे तू ही करावे, मरावे तरी कीर्ती. नको लोभ धरू वेड्या व्यर्थ त्या धनाचा, जरी आता राजा तुझ्या तू जरी आता राजा तुझ्या तुझा राजा करावे परी किती तुझे पुरावे.
आपण एकही शब्द बोलायचा नाही, कारण तुम्ही अपयशी ठरलात, कर्ण विजयी ठरलाय. मी ऐशा ऐकणार हत्ती स्वभावाच्या एकापेक्षा एक दोघीही जणी
नाही, नाही असं करू नका.
अजूनही सांगतोय तुमचं वाईट होणार नाही आणि राजकारण तुमचं भवितव्य उज्ज्वल घडेल.
अजूनही आपण विचार करा. तुम्ही कुठेतरी पण तुम्ही कुठेतरी अधर्माला प्रोत्साहन देता याचा विचार करा अजूनही.
माझा धर्म मी जाणतो, मित्र माझा धर्म आहे. तेव्हा चला या मी हस्तिनापुराच्या दिशेने. हा, हा म्हणतोय. हा.